विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीबद्दल अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. निवड यादी नेमकी कधी लागणार आहे, शिक्षकांना नियुक्त्या कधीपासून देणार आहेत, याच्याबद्दलचं एक महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, जर तुम्ही पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण प्रत्येक टेटधारकाला शिक्षक भरतीच्या सगळ्या अपडेट ह्या मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्र, कारण बऱ्याच दिवसापासून आपले जे शिक्षक विद्यार्थी मित्र आहेत ते शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत, कारण दोन हजार सतरापासून जी रखडलेली भरती आहे, बरेच विद्यार्थी खूप पानिक पॅनिक झालेले आहेत, खूप टेन्शनमध्ये आहेत की भरती प्रोसेस नेमकी कधीपासून सुरू होईल आणि निवड याद्या कधी लागतील, आम्हाला नियुक्ती कधीपासून मिळेल. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत, सर आम्हाला जूनपासून नियुक्ती मिळेल का आणि याची निवड यादी नेमकी आता लागेल का आणि याच्यानंतर आम्हाला नियुक्ती लागल्यानंतर लवकरात लवकर आम्हाला भरती करून घेतील का, अशा पद्धतीचं बऱ्याच प्र प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत आणि बरेच विद्यार्थी खूप पॅनिक झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्र हो, आता जास्त पॅनिक न होता आता थोडं आनंदी राहा, कारण अतिशय महत्त्वाची आणि Good News तुमच्यासाठी आलेली आहे. तर विद्यार्थी मित्र हो, तुमचा जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतोय. पहा, तर पवित्र पोर्टलवरती जे पवित्र जे परिपत्रक आलेलं आहे ते तुम्हाला पहिल्यांदा वाच वाचून दाखवतो आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करत जातो. तर पहा, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक, महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे. पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरती तरतुदीनुसार करण्यात येत आहे. या पदभरतीसाठी पात्र उमेदवाराकडून दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस अखेर प्राधान्यक्रम लॉक करून घेण्यात आलेले आहेत, हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर पहा, उमेदवारांच्या अध्यापनाच्या विषयाचे गट, माध्यम, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त केलेले गुण, उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्या त्या व्यवस्थापनाकडे उपलब्ध असलेले आरक्षण, विषय इत्यादी बाबींचं संगणकीय अद्यावलीय परीक्षण करण्याचे कार्यवाही सुरू आहे. म्हणजे तुमचा जो काही डाटा तुम्ही प्रेफरन्स फॉर्ममध्ये लॉक केलेला आहे, ज्यावेळेस तुम्ही सेल्फ सर्टिफाय केलं होतं, तुमची कॅटेगरीज, तुमचा सब्जेक्ट, तुम्हाला मिळालेला स्कोअर, त्यानंतर तुम्ही C T T paper one, paper two, TET paper one, paper two qualify असलेलं जे काही तुमचा डाटा तुम्ही फिल केलेला आहे त्याच बेसिसवरती तुमचा जो कट ऑफ आहे तो लावण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि त्या बेसिसवरती तुमची निवड यादी ऑलमोस्ट आता रेडी आहे. ओके, आणि त्याचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. काही गोष्टी राहिलेल्या आहेत, मिळाल्या सूत्राकडून आपल्याला ही माहिती मिळालेली आहे की मॅक्सिमम तुमचं काम हे कंप्लीट होत आलेलं आहे. आणि पहा, पुढची इन्फॉर्मेशन बघा, खूप महत्त्वाची आहे. संगणकीय अद्यावलीचे परीक्षण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारसपत्र सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. आता बघा, पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे, जी काही उमेदवारांना अध्यापनाची कार्यवाही सुरू आहे, संगणकीय, एक मिनिट विद्यार्थी मित्र हो, पहा, हां एकच मिनिट, आता दिसते तुम्हाला इथे, हां जस्ट वेट.
त्यानंतर पहा, याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, संगणकीय अद्ययावत परीक्षणाची कार्यवाही पूर्णपणे आता कंप्लीट झालेली आहे आणि जे काही काम आता चालू आहे ते अतिशय फास्ट चालू आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही मानवी हस्तक्षेप नसणार आहे, कारण मॅक्सिमम ज्या गोष्टी आहेत त्या कम्प्लिटली कॉम्प्युटराईज आहेत, कॉम्प्युटर बेस आहेत आणि तुमचा पूर्णपणे डाटा तिथं फिलअप झालेला आहे. ज्या काही कॅटेगरीज असतील, तुमचे सब्जेक्ट असेल, त्यानुसार डाटा फिलअप करून तुमचं मेरिट यादी बनवण्याचं काम आता प्रगतीपथावर चालू आहे आणि जवळपास याच आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यापर्यंत तुमचं हंड्रेड अँड वन पर्सेंट जी काही निवड यादी आहे ती लागू शकते पवित्र पोर्टलवरती आणि मॅक्सिमम विद्यार्थ्यांना एक रिलीफ मिळू शकतं, कारण ज्या गोष्टीची बऱ्याच विद्यार्थी प्रतीक्षा करत आहेत आपल्या याच्यामध्ये नाव होईल का नाही आणि त्यामुळे बरेच विद्यार्थी पॅनिक देखील झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्र हो, जास्त पॅनिक न होता अजून थोडे दिवस वेट करा, लवकरात लवकर तुमची आता लिस्ट जी आहे निवड यादी लागू शकते आणि तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर होऊ शकतात. आणि तुम्हाला एक अंदाजित गोष्टी पाहिजे असतील तर ऑलरेडी मी यूट्यूबवरती शिक्षक भरतीचा कट ऑफबद्दल एक व्हिडिओ बनवलेला आहे, रिवाईज कट ऑफ, तो आज आजच व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यावर बेसिसवरती तुम्हाला एक अंदाजित क्लॅरिटी येईल की आपल्याला तिथं चान्स मिळेल की नाही. ओके, ते एक आपलं प्रेडिक्शन आहे, कारण आपल्याकडे संपूर्ण डाटा अवेलेबल नसल्या कारणामुळे सब्जेक्ट वाईज किती जागा आहेत, मीडियम वाईज किती जागा आहेत, त्यानंतर कॅटेगरी वाईजच्या जागा फक्त आपल्याला माहीत आहेत, त्याच्या बेसिसवरती आपण एक अंदाजित प्रेडिक्शन केलेलं आहे, त्याच्या बेसिसवरती तुम्हाला एक क्लॅरिटी होऊ शकते. ओके, आणि त्याच्यामध्ये प्लस मायनस होऊ शकतं, तुम्ही पहा, त्याचा एक तुम्हाला बेनिफिट होऊ शकतं. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much for watching this video.